खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त हिवरा बुद्रुक येथे वीर हनुमान कबड्डी संघाच्या वतीने भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन. खामगाव, संतोष आटोळे. दिनांक बावीस व तेवीस एक दोन हजार सव्वीस रोजी खामगाव तालुक्यातील हिवरा बुद्रुक येथे दरवर्षी वेगवेगळे स्तुत्य उपक्रम राबवण्यात येतात. यावर्षी हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भव्य अशा कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले व हीच काळाची गरज आहे. युवा पिढी सुदृढ राहण्याकरिता अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. विशेष म्हणजे अखंड हिंदुस्थानच्या राजकीय, सामाजिक आणि वैचारिक क्षेत्रावर दीर्घकाळ प्रभाव टाकणारे प्रखर लेखणी, स्पष्ट विचार आणि निर्भीड भूमिका यांचे प्रतीक असलेले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे जन्मशताब्दी निमित्त आयोजित केल्यामुळे विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या लेखन, व्यंगचित्र, संपादकीय आणि संघटन कौशल्याच्या माध्यमातून त्यांनी मराठी माणसाला आत्मसन्मानाची दिशा दिली. हिंदुत्व, राष्ट्रवाद आणि सामाजिक प्रश्नांवर स्पष्ट भूमिका मांडत कोणताही भेद न करता देशाची निष्ठा ठेवणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा विचार त्यांनी सातत्याने मांडला. त्यांच्या विचारांनी, निर्णयांनी आणि कार्यानं देशाच्या राजकारणात ठळक ठसा उमटवला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी त्यांच्या विचारांना आणि कार्याला विनम्र अभिवादन करत कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन हिंदू सेवक ॲडव्होकेट अमोल अंधारे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र बगे यांची होती. यावेळी गावातील शिवसैनिक आणि प्रतिष्ठित नागरिक गौरव रहाणे, दत्ता कावळे, सागर रहाणे, वैभव काळे, सागर घोराडे, मनोहर आळशी, सोपान पागृत, अमोल दांदळे, हरिओम आळशी, शुभम शिंगोटे, विठ्ठल रहाणे, श्याम सोनवणे, ज्ञानेश्वर रहाणे, विशाल खंडारे, सोपान कवळे, गौरव आखरे, वैभव करांगळे, सुपेश रहाणे, प्रसाद कवळे, वैभव हागे, शंकर कवळे, स्वरूप कवळे आदीसह महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.